समाधान. तुम्ही तुमचं प्रेम पुष्प आमच्या चरणाशी वाहिलं, पण मनी एक प्रश्न निर्माण झाला, मनी एक शंका निर्माण झाली, विचारू का?
अशी कोणती शंका आहे?
माणूस जसा असतो तसा तो केव्हाच दिसत नाही, आणि माणूस जसा दिसतो तसा तो केव्हाच नसतो.
हा
ना आमचा स्वभाव तुम्हाला न्या, ना आमचे गुण तुम्हाला न्या, ना आमचा भूतकाळ तुम्हाला न्या. मग असं असताना एका अनोळखी परपुरुषासमोर एका स्त्रीनं मागच्या पुढचा विचार न करता स्वतःचं प्रेम पुष्प अर्पण करावं, या मागचा माझ्यावरचा तुमचा ठाम विश्वास कळू शकेल का?
राधे, अहो शंका तुमची रास्त आहे, पण ही सारी कृपा कुणाची असेल तर माझा देव म्हणजे गोपाल कृष्ण
संक्षिप्त बोलण्याचा अर्थ त्यांनी येत नाही.
एकच. अहो बालपणापासून मी जी भक्ती केली ना, ते माझा देव गोपाल कृष्ण याची भक्ती केली. म्हणून म्हणजे फक्त माझी एकच इच्छा होती, अगदी देवासारखा नवरदेव माझ्या जीवनात मला लाभावा. आणि देवानं मूर्तिमंत दर्शन मला दिलं आणि देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अगदी माझ्यासारखा दिसणारा. जेवढे गुण माझ्या देवात आहेत तेवढेच गुण त्यांच्या अंगी आहेत. असे राजकर्ते तुझं स्वप्न साकार करू शकतील. आणि राधे, ते राजकर्ते कोण असतील तर फक्त तुम्हीच आहात. हो,
म्हणजे आमच्या अनुपस्थितीत सुद्धा देवाच्या मुखातून आमच्या गुणाचे गुण गायले गेले. मग आमच्या सुद्धा मुखातून निघणारे शब्द ऐका.
असं कोणतं?
जो तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला, जे निस्वार्थ प्रेम तुम्ही आमच्यावर केलात, एक वेळ पंचप्राणांची बाजी लावावी लागली तरी चालेल, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत झटेल, पण तुम्ही जो आमच्यावर विश्वास ठेवला आणि जे प्रेम केलात ना, त्या प्रेमाला कसूभर सुद्धा तडा राजकर्ता जाऊ देणार नाही.
हा,
आता मी तुम्हाला तुमच्या राज्यात एकट्याला पाठविणार नाही, मी तुमच्या समोर येणार आहे आणि तुमच्या पितृदेवतेपर्यंत
मग माझ्यासोबत
काय पाहिजे?
गेली.
कारण माझ्या मित्रासमोर इथं आलो आहे हिला नेण्यासाठी.
हा मित्र, या उपट सुलभासाठी तुम्ही इथं आलात.
बोलताना विचार करून बोला.
तुम्ही दैवी तत्व आहात, तुमचा मान सन्मान आम्ही राखतो.
सत्य आहे. हा,
दैवी तत्वाचं कर्तव्य धर्म सतेज ठेवणं आणि यांचं तर कामच आहे अधर्म करणं. मग धर्म आणि अधर्म एकत्रित होऊन एका मानवाशी झुंज का?
धर्माधर्माचा विचार मी माझ्या जीवनात करत नाही. ज्या मित्राला शब्द दिला त्याच्यासाठी वाटत ते वीर नाही. म्हणून ज्या तुका जर या विश्वास जगायचा असेल तर या युवतीला माझ्या मित्राच्या सोबत
हा तुमचा तेवढा माझे स्वाभिमान आहे आणि तो स्वाभिमान तुडविल्याशिवाय हा वज्रबाहू केव्हा शांत तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान, तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान, तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान, तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान.
हे तोडून हातात येईल, लक्षात ठेव.
कुणाच्या याच्या करुणी
सुखी संसाराची स्वप्न रंगवतोय, या स्वप्नाचा चुराडा केल्याशिवाय राहणार नाही.
धरुनी करी धरुनी करी शस्त्र
आहा भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःचाच सुगंधाची, स्वतःचाच सुगंधाची स्वतःलाच भूल तुझे तुझे अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःचाच सुगंधाची स्वतःलाच भूल. आहा तोडा खडा मिळाला कोणी नरा, तोडा कोणी नरा, झोपेतही वैताग, झोपेतही वैताग, झोपेतही वैताग, येते आहे सूर भारवले. सकल जीवनी सुख भोग हा, सकल जीवनी, सकल जीवनी, सकल जीवनी सुख भोग हा, का देशी दया.
गुरुदैवाचा खेळ सारा, गुरुदैवाचा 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 खेळ.
या काळ्या सर्पाला निमित्ताचा प्रयत्न केला, पण नाही. या या अरण्यात कोण्या पुत्राला नेतो झाले निघाला. हा मित्र. हा.